हॅलो, सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत. आज या ठिकाणी कोथरूड मतदारसंघाच्या आगामी विधानसभा निवडणूक आणि कोथरूड मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष जो रखडलेला विकास आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी आपणा सर्वांची भेट घेतोय. माझं नाव विजय तुकाराम डाकले. मी कोथरूड भागात राहतो. गेली पस्तीस वर्ष या भागात सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. सुरुवातीचे अठरा वर्ष मी पतित पावन संघटनेमध्ये काम केलेलं आहे. कट्टर हिंदुत्ववादी संघटना पतित पावन संघटना आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याच्यानंतर जर समाजाच्या काही आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या असतील, समाजाचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपण राजकारणात प्रवेश केला पाहिजे आणि राजकारणाचा उपयोग समाजकारणासाठी करण्यासाठी आपण एखाद्या पक्षाची विचारधारा घेऊन काम केल्यास समाजाचे प्रश्न चांगल्या प्रकारे आम्ही सोडवू शकू असा आम्हाला विश्वास होता आणि त्या विश्वासाला धरून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम सुरू केलं. आता मी सध्या राष्ट्रवादी congress पक्षाचा प्रदेश प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. सकल मातंग समाज कोथरूडचा मी अध्यक्ष आहे. कोथरूड भीम महोत्सव समितीचा मी अध्यक्ष आहे. याचबरोबर मी maharashtra शासनाच्या क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचा माजी अध्यक्ष आहे. आपल्या सर्वांना मा माहीत आहे की कोथरूडचा उल्लेख संपूर्ण राज्यात, जिल्ह्यात सर्वात प्रगत असं उपनगर म्हणून त्याचा उल्लेख केला जातो.
पण खरी तशी परिस्थिती आहे का? तुम्हा सगळ्यांना किंवा पुणेकरांना अनेक ठिकाणी चकाचक असं kothrud दिसेल, उंच इमारती दिसतील, पण याच्याबरोबर कोथरूडमध्ये असा एक घटक राहतो की कोथरूडमधील जवळजवळ तीस टक्के जो वर्ग आहे तो झोपडपट्ट्यांमध्ये राहतो. एका बाजूला प्रगत kothrud आहे, दुसऱ्या बाजूला सम अनेक समस्या, अनेक अडचणींचा सामना करत असताना राहणारे हजारो लाखो लोक आहेत. आणि हे चित्र कुठेतरी बदलायचं तर आपण ही निवडणूक लढवली पाहिजे या विचारापर्यंत आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आणि राष्ट्रवादी congress पक्षाकडं राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार आहेत, maharashtra चे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, प्रदेश महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि pune शहरातील आमचे स्थानिक नेतृत्व माननीय दीपक भाऊ मानकर, प्रदीपजी देशमुख यांना आम्ही kothrud मतदारसंघ हा राष्ट्रवादीने लढवला पाहिजे आणि या भागातनं पक्षाने मला उमेदवारी द्यावी अशा प्रकारचे विनंतीपत्र आणि मी स्वतः सर्वांना भेटून आम्ही सर्वांनी आमच्या भावना कळवलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे की आमच्या सर्व भावनांची दखल घेऊन आणि सध्या राजकीय परिस्थितीचा अंदाज घेऊन राज्याचे वरिष्ठ नेते हा मतदारसंघ निश्चित लढवतील आणि आम्हाला ही निवडणूक लढवण्याची संधी देतील. आपल्याला दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की कोथरूडची ओळख ही सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या पुढारलेला पुढारलेला उपनगर म्हणून याची ओळख आहे. आतापर्यंतच्या कोथरूडच्या जेवढ्या निवडणुका झालेल्या आहेत त्या विचारांच्या मुद्द्यावर झाल्या, त्या विकास कामांच्या मुद्द्यावर झाल्या. पण गेल्या काही वर्षात या भागात एक नवीन संस्कृती उदयाला येत आहे आणि ती म्हणजे यात्रा, जत्रा किंवा वेगवेगळ्या प्रकारे वाटप करून मतदारांना परावलंबी करण्याचा प्रकार हा चालू आहे. आणि कुठंतरी सुसंस्कृत विचारवंतांचं kothrud अशी ओळख असलेल्या कोथरूडची ओळख एक चुकीचा पायंडा पाडून वेगळ्या वळणावर चालवण्याचं काम सध्याच्या काही राजकारणी करतात असं मला वाटतं.
आणि या सगळ्यांना जर आपण छेद द्यायचा, कोथरूडचा विकास चांगला प्रकारे करायचा तर एक स्थानिक कार्यकर्ता म्हणून, कोथरूडचा भूमिपुत्र म्हणून कोथरूडकर निश्चित मला या निवडणुकीत मला साथ देतील असा मला विश्वास आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगतो. अनेक प्रश्न कोथरूडचे आहेत, मग त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत असलेला रोज वृत्तपत्रांमध्ये आपण वाचत असतो की कोथरूडमध्ये रोज वाहतूक कोंडी होते. parking ची व्यवस्थाही ती अत्यंत कोथरूडमधली गंभीर आहे. तुम्ही कर्वे रोडला जा, तुम्ही पौड रोडला जा किंवा तुम्ही बाणेर बालेवाडी रोडला जा, कुठल्याही भागात गेलं तर ह्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. गेली अनेक वर्ष कोथरूडमध्ये तुमच्या कानावर असेल की कोथरूडमध्ये शिवसृष्टी होणार, अनेक स्मारकांचा प्रश्न मार्गी लागला, पण शिवसृष्टीचा प्रश्न अजून तसाच मागं पडलेला आहे आणि त्याच्यावर अद्यापही कुठल्या राजकारण्यांना लक्ष द्यावेसं वाटत नाही. metro चालू झाली, पण ह्या metro ने काही जणांचा फायदा झाला असला तरी metro मुळं अनेक दुकानदार आहेत, छोटे छोटे दुकानदार होते, त्यांचा त्यांच्या सर्व धंद्यांचं नुकसान होतं आहे. अनेक हे वेगळंच आहे, पण त्याच्यापेक्षा जिथं जिथं metro चे स्टेशन आहेत त्या ठिकाणी योग्य नियोजनाचा अभाव असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात metro ने जाणारे नागरिक आहेत ते त्यांची वाहनं सगळी त्या दुकानदारांच्या दुकानांसमोर लावत आहेत आणि parking ची व्यवस्था नसल्यामुळं त्या सर्व दुकानदारांचा रोजगारही बुडत आहे. या सर्व महत्त्वाच्या समस्या होत असताना अनेक रस्ते प्रलंबित आहेत कोथरूडमधले. जसं तुम्हाला माहीतच असेल की कर्वेनगरमध्ये येण्यासाठी एकच राजाराम पूल आहे, सिंहगड रोड आणि डीपी रोडच्या दरम्यान. त्या राजाराम पुलावरही आता सध्या खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते. राजाराम पूल ते सिंहगड रस्ता असा एक प्रस्तावित रोड आहे, त्याचं काम गेली अनेक वर्ष थांबलेलं आहे. दुसरा रस्ता आपल्याला माहीत आहे की एकलव्य कॉलेज ते बेंगलोर हायवे, म्हणजे ज्याला डुक्करखिंड म्हणून त्या भागात ओळखलं जातं, तो रस्ताही अनेक वर्ष प्रलंबित आहे. अनेक वेळा त्याचं भूमिपूजन झालं, अनेक मान्यवरांनी येऊन त्याचं नारळ फोडले, बातम्या येतात, पुन्हा तो प्रश्न आहे तसाच राहतो. आपल्याला दुसरा पौड रोड ते पाषाण म्हणजे बालभारती रस्ता जो होणं गरजेचं आहे, काही नागरिकांचा त्याला विरोध आहे, परंतु हजारो लोकांना आजही गर्दीत रोज इथं अडकावं लागतं, याचाही कुठेतरी विचार होण्याची गरज आहे आणि ह्या रस्त्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात गरज आहे. दुसरं, गेल्या काही वर्षात कोथरूडमध्ये पुनर्विकासाची खूप मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत आणि पुनर्विकास होत असताना योग्य नियोजनाची गरज आहे आणि ती होत नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. आता जर आपण पौड फाटा ते परमहंस नगर ह्या भागात बघितलं तर किमान पन्नास प्रकल्पांची कामं चालू आहेत आणि त्याच्या त्या भागातली ड्रेनेज व्यवस्था अजूनही जुन्या प्रकारचीच आहे आणि एखादा पाऊस जरी पडला तरी संपूर्ण पौड रोड हा पाण्याखाली जातो आणि तासन तास तिथली वाहतूक बंद पडते. डहाणूकर भागातही तेच चित्र आहे. याचा विचार खरं तर प्रशासनाने आणि राज्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे. पुण्यामध्ये आपण जे काही बाहेरचे म्हणजे मुंबईतून आलेला वर्ग असेल किंवा इतर, तो आल्यानंतर एकतर वाकड मार्गे पुण्यात आतमध्ये शिरतो किंवा राधा चौकातनं बाणेर बालेवाडीच्या मार्गाने ह्या ठिकाणी येतो. पण त्या भागातली वाहतूक व्यवस्था अनेकदा तक्रारी करून नागरिकांनी आंदोलन करूनही जैसे ते आहे. या ठिकाणी कुठलेही योग्य नियोजन होत नाही. नॉनस्टॉप पूल हे त्याचं खूप मोठं उदाहरण आहे की ह्या भागातली वाहतूक व्यवस्था सुधारावी म्हणून नॉनस्टॉप पुलाचं उभारणा करण्यात आली, पण तिथली वाहतूक व्यवस्था सुधारली का, तिथली गर्दी कमी झाली का, असं प्रश्न तुम्हाला जसा पडला तसा मलाही पडतो आणि आम्ही रोज त्याच गर्दीतनं जात असतो. हे कुठेतरी बदलण्याची गरज आहे. आणि स्थानिक नागरिक, मी गेली पस्तीस वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतोय, कोथरूडचा मी भूमिपुत्र आहे आणि स्थानिक म्हणून सुरुवातीच्या काळातलं kothrud आणि आत्ताचं kothrud याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक जरी असला तरी वाढते नागरिक प्रश्न, मूलभूत सुविधा याच्यामध्ये प्रशासन आणि राज्यकर्ते कमी पडत आहेत आणि या प्रश्नांची जाणीव आम्हाला निश्चित चांगल्या प्रकारे आहे. आणि तो प्रश्न आम्ही निश्चित जर आम्हाला या भागातली निवडणूक लढवण्याची संधी मिळाली तर निश्चित या भागातला कोथरूडमधला सर्व थरातला सर्व जाती पंथातला समाज आम्हाला आमच्या पाठीशी राहील याची खात्री आहे. त्याच्यामुळं ही निवडणूक लढवण्याची आम्ही वरिष्ठांकडे मागणी केलेली आहे आणि आमच्या मागणीचा विचार करून पक्षाचे वरिष्ठ आमच्या राष्ट्रवादी congress पार्टीकडे हा मतदारसंघ घेतील आणि आम्हाला निवडणूक लढवण्याची संधी देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
बापू, अ, सगळ्यात पहिला प्रश्न, अभिनंदन एकतर तुमचं की तुम्ही कोथरूडबद्दल फार चांगली माहिती दिली आणि प्रॉब्लेम्स सांगितले. मी Milind Jadhav, T V ten. तर विषय असा आहे की तुम्ही आता जे कोथरूडच्या ज्या सगळ्या समस्या सांगितल्या त्यामध्ये सगळे म्हणजे तुमच्या पक्षाच्या विरुद्धच तक्रारी जात आहेत. एकतर तुमचे शहर अध्यक्ष जे आहेत ते कोथरूडमधलेच आहेत आणि तिथे मा- उपमहापौर सुद्धा होते. दुसरं, आता जे महायुतीचे दुसरा पक्ष आहे तोही कोथरूडमध्ये त्यांचा अगोदर आत्ताही आणि आत्ताही आहे, आता तर खासदार झालेले आहेत तिथे. तर ह्या तक्रारी तुमच्याच अ, महायुतीच्या किंवा तुमच्याच पक्षाच्या विरुद्ध होतात, एकतर हा प्रश्न आहे. आणि दुसरा हाच आहे की अ, म- परत अ, म- तिथं ती जी जागा आहे ती भाजप अ, जास्त मागणी करणार आहे, तर इथं महायुतीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येईल आणि तुमच्या पक्षामध्ये सुद्धा मानकर साहेब स्वतःच तिथं अ, इच्छुक आहेत. तर अ, या संदर्भात तुमचं काय मत आहे? ह्या दोन्ही प्रश्नाचं उत्तर द्या सर.
मिलिंदजी नमस्कार. महायुतीमध्ये गेल्या चौदा महिन्यापासून आमचा पक्ष समाविष्ट झालेला आहे आणि आमच्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष त्या भागाचं नेतृत्व करतायत. त्यांनी त्यांच्या परीनं आतापर्यंत चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या कोथरूडमध्ये ह्या अडचणी आपल्याला जशा दिसतात तसं कोथरूड मतदारसंघामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून जे आज आपल्याला सगळ्यात आपण सुधारित भाग म्हणतो बाणेर बालेवाडीचा, तो सुद्धा राष्ट्रवादीनेच विकसित केलेला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतो की महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपकडे आहे आणि सिटिंग आमदार म्हणून चंद्रकांतदादा पाटील जरी असतील तरी कार्यकर्ता म्हणून आम्ही निवडणूक लढवण्याची इच्छा करणं काही चुकीचं आहे असं गैर आहे असं मला वाटत नाही आणि तशा प्रकारची भावना आम्ही पक्षाकडे व्यक्त केलेली आहे. जागा वाटपात काय होईल आम्हाला माहीत नाही, पण निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे आणि आमच्या भावनांची आणि एकंदर मागच्या सगळ्या दोन दोन हजार नऊ असेल, चौदा असेल, एकोणीस असेल या सर्व निवडणुकांची माहिती वरिष्ठांपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. आणि आमचा असा ठाम विश्वास आहे की आतापर्यंत जरी या भागात भाजपने निवडणुका लढवल्या असल्या तरी राष्ट्रवादीचा या भागात मानणारा खूप मोठ्या चांगल्या प्रकारे वर्ग आहे आणि त्या वर्गाच्या जोरावर आम्ही या भा जर ही संधी पक्षाने आम्हाला दिली तर पक्ष आमचा चांगल्या मताने विजयी होऊ शकतो. त्यामुळं हा कुठल्या असा एका विचारधारेचा बालेकिल्ला नाही असं माझं म्हणणं आहे.
समजा नाही दिली संधी तर काय करणार ते सांगा ना. संधी नाही दिली समजा,
आता संधी
काय बंडखोरी करून लढणार का?
हां.
मी पक्षाचा एकनिष्ठ आणि शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. आम्ही आमच्या भावना अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत ते योग्य निर्णय घेतील असं आमचं मत आहे. मी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकीमध्ये इच्छुक होतो आणि वरिष्ठांचा आदेश ऐकून आम्ही त्यावेळेस माघार घेतली. पण जर असं काय तुम्ही म्हणता तसं जर प्रसंग आला तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी, आमच्या समाज बांधवांशी बोलून पुढचा निर्णय आम्ही नक्की कळवू. पण आता तरी आम्ही निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे असं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
तुम्ही म्हणजे बोलताना म्हणा की तुम्ही भूमिपुत्र आहात, तुम्हाला सगळ्या समस्या माहीत आहेत. गेल्या पाच वर्षापासून चंद्रकांत पाटील आमदार आहेत, ते बाहेरचे आहेत, त्यांना समस्या माहीत नव्हत्या का?
हं.
इथं चंद्रकांत दादा आमदार आहेत आणि कोण बाहेरचा आहे आणि कोण स्थानिक आहे हा मुद्दा नाही आहे. संविधानाने प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारानुसार त्यांच्या पक्षाने त्यांना संधी दिली आणि ते तिथं आमदार झाले. पण कोथरूडचा भूमिपुत्र म्हणून कोथरूडकर आम्हाला जास्त पाठिंबा देतील अशी आमची खात्री आहे. आणि माझ्या जन्मापासून मी कोथरूडमध्ये राहतो, त्याच्यामुळं जन्मापासूनचं kothrud आणि आत्ताचं कोथरूडमध्ये काय फरक झाला आहे आणि त्याच्या समस्या काय आहेत याच्या मुळाशी सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहेत. त्याच्यामुळे एवढ्या ठामपणे आम्ही सांगतो की या भागाचं नेतृत्व करण्याची संधी आम्हालाही मिळाली पाहिजे स्थानिक म्हणून.
तुम्ही अ, सुनील तटकरे किंवा अजितदादांना भेटलात का आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय शब्द मिळाले?
सुनीलजी तटकरे साहेबांनी नामदार अजितदादा पवार यांना मी प्रत्यक्ष भेटलेलो आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना निवडणूक लढवण्याबद्दल आमचं मत सांगितलेलं आहे. तर सध्या जागा वाटपाच्या सगळ्या चर्चा चालू आहेत, आपल्या कानावर आहेत, त्याच्यामध्ये काही निर्णय आमच्या बाजूने येतील असं आमचं प्रामाणिक मत आहे.
महायुतीचा फॉर्म्युला आहे की जो विद्यमान सदस्य आहे त्याला ती जागा द्या- द्यावी. मग तुम्हाला कोथरूडची जागा कशी मिळेल अशी तुम्हाला अपेक्षा वाटते?
maharashtra त जे आत्ता सध्या राजकारण घडतंय त्याच्यामुळं राजकारणात कधी काही घडू शकतं.
पण इंदापूरची जागा अ, दत्तमामांकडे आहे, त्यामुळे हर्षवर्धन पाटलांना बाहेर जावं लागलं, तर तुम्हाला जागा कशी मिळेल असं तुम्हाला वाटतं?
तेच सांगितलं मी, सध्याचं maharashtra तलं राजकारण जर पाहिलं तर आता आपण जे ऐकत असेल दहा मिनिटांनी वेगळं राजकारण घडत असेल, त्याच्यामुळं राजकारणात माणसाने आशावादी राहावं. मला खात्री आहे की ही जागा निश्चित राष्ट्रवादीनं पक्ष लढवेल.
म्हणजेच तुम्ही शरद पवार गटात जाणार का?
अशी वेळ येणार नाही, आमचा पक्ष चांगला निर्णय घेईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि जरी असा काय चुकीचा निर्णय झाला तर मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांशी आणि माझ्या समाज बांधवांशी मी चर्चा करून पुढचा निर्णय नक्की घेईन.
चांगला निर्णय म्हणजे
आणि तो
चांगला निर्णय म्हणजे महायुतीतून बाहेर पडणार का असं वाटतंय का तुम्हाला?
हां,
अजित दादा महायुतीतून बाहेर पडून वेगळे लढतील, हा चांगला निर्णय असेल का?
नाही, मी असं काही म्हणलो नाही. तर अजितदादा सध्याच्या राजकारणाला धरून जो पक्षाला हिताचा असेल, जो maharashtra च्या हितासाठी असेल तो योग्य निर्णय अजितदादा घेतील.
संकेत असे.
स्थानिक पातळीवर जो चांगला निर्णय आहे, चांगलं पक्षासाठी जे काही पॉझिटिव्ह आहे ते आम्ही पक्षासमोर मांडलेलं आहे आणि त्याच्यानुसार निर्णय यावा अशी अपेक्षा आहे.
कोथरूडमध्ये तुम्हाला उमेदवार मिळाल्यानंतर तुम्हाला निवडून देतील यासाठी तुमचा विकास काय आहे आणि तुम्ही आतापर्यंत काय काम केलंय?
kothrud.